नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कैलासवासी अनिल भैया राठोड कायम तळागाळातील लोकांच्या मदतीला धावून जात असत. गरिबांप्रती त्यांची असलेली तळमळ, संघटन कौशल्य आणि दांडगा जनसंपर्क या बळावर सलग 25 वर्ष शहराचे आमदार म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व केलं. अनिल भैया हे सरळ मार्गी होते. विविध राजकीय पक्षातील नेत्यांशी त्यांचे मैत्रीचे संबंध होते, असे प्रतिपादन भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा यांनी केलंय. शिवसेनेचे उपनेते कैलासवासी अनिल भैया राठोड यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवालय ऑफिसमध्ये त्यांनी भैयांना आदरांजली वाहिली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सुहास पाथरकर, विक्रम राठोड, नीरज राठोड आदी उपस्थित होते. ते म्हणाले, 25 वर्ष आमची युती होती, त्यामुळे आम्ही बरोबर होतो. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत सामान्य माणसांशी जोडलेली नाळ तुटू दिली नाही. एक समृद्ध राजकीय आणि सामाजिक जीवन जगणारे ते सर्वांचे मित्र होते, असंही ते यावेळी म्हणाले. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
नगर शहराचे हिंदू रक्षक कैलासवासी अनिल भैया राठोड यांची आज पुण्यतिथी आहे. ज्या दिवशी प्रभू रामचंद्राच्या मंदिराचे भूमिपूजन झालं, त्या दिवशी अनिल भैया राठोड यांनी हे आपल्याला सोडून गेले. नगर शहराच्या दृष्टीनं 25 वर्ष संपूर्ण हिंदू समाजाला एकत्र ठेवून हिंदू समाजाच्या अडीअडचणी, सर्वसामान्य लोकांना मदत करणं हे अनिल भैया राठोडनी शेवटपर्यंत सोडलेलं नव्हतं. कोणताही प्रसंग असो, कोणताही संकट असो, कोणताही विषय असो, अनिल भैया त्या ठिकाणी कोणाचा फोन येऊ न येऊ धावून येणारा, म्हणजे त्यांना मोबाईल आमदार म्हणून अनिल भैयाकडे पाहिलं जात होतं. अनिल भैयांनी या नगर शहरामध्ये शहरातलं वातावरण व्यवस्थित ठेवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. कोणत्याही समाजामध्ये दुही निर्माण होणार नाही अशा पद्धतीचं समाजकारण, राजकारण अनिल भैया राठोड यांनी केलेलं आहे. आज वेळोवेळी पदोपदी त्यांची आठवण येते. नगर शहराची आजची जर अवस्था पाहिली तर आज सांगितलं जातं की अनिल भैया होते त्यावेळेस नगर शहराची अशी परिस्थिती नव्हती. नगर शहरामध्ये विकासाचं जे महत्त्व होतं ते महत्त्व दिवसेंदिवस गेल्या 10 वर्षात कमी झालेलं आहे.
अनिल भैया असताना विकासाबरोबरच शहरातल्या सर्वसामान्य लोकांना मदत करणं, सर्वसामान्य लोकांच्या विषयी धावून जाणं, अशा पद्धतीचं काम अनिल भैया राठोड यांच्या माध्यमातून होत होतं. आज मी त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व माझ्या लोढा कुटुंबियाच्या वतीनं, पंडित दीनदयाळ पतसंस्थेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी मांडतोय. त्यांच्या त्यांच्या माध्यमातनं त्यांनी जे विचार, त्यांनी जे आचार दिलेले आहेत, ते आचार आम्ही कधीही विसरू शकत नाही. कारण की 25 वर्ष भाजप सेना युती ही अभेद युती होती. 25 वर्ष अनिल भैयाच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी प्रत्येक निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी असायची आणि त्यामुळं या नगर शहरामध्ये हिंदुत्वाचं जो काही जागर होता तो टिकून राहिला. आणि पुन्हा भविष्यामध्ये अनिल भैयांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या माध्यमातून ह्या नगर शहरामध्ये हा हिंदुत्वाचा जागर आम्ही असा तेवत ठेवू.